सरपंच संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. काल यात दोन प्रमुख गोष्टी घडल्या. त्यातली पहिली घडामोड म्हणजे संतोष देशमुखांचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला. या रिपोर्टमध्ये अतिशय धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. संतोष देशमुखांना किती वाईट पद्धतीने मारहाण झाली असेल याचा अंदाज या पोस्टमार्टम रिपोर्टमधून येतो. या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय काय समोर आलंय, त्याचे नेमके काय काय अर्थ होतात, हे आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यासोबतच विधानसभेत दोन दिवस या मुद्द्यावर जी चर्चा सुरू होती त्या चर्चेला काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं आणि त्यांनी काही घोषणा केल्या. त्या घोषणांचे नेमके अर्थ काय आहेत, त्यांनी जी दोन स्तरीय चौकशी जाहीर केली त्यातून संतोष देशमुखांच्या हत्येची निष्पक्षपणे चौकशी होईल का, त्यातून खरंच बीडच्या गुन्हेगारीला चाप बसेल का, मुख्यमंत्र्यांचे हे निर्णय किती स्वागतार्ह आहेत, या चौकशीच्या फेऱ्यातून ज्या वाल्मिक कराडांबद्दल सातत्यानं संशय व्यक्त केला जातोय आणि लॉजिकली विचार केला तर त्यांचा या खुनात सहभाग असेल असा अंदाज बांधता येतो, ते या चौकशीतून अजूनही सुटतील असं मला का वाटतं, त्यामागचं माझं लॉजिक काय आहे, या सर्व मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि वाल्मिक कराडांना या चौकशीच्या फेऱ्यातून बाहेर काढलं जाईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून जो संताप व्यक्त केला जात होता त्याचंच काहीसं प्रतिबिंब विधानसभेत बघायला मिळालं. आमदार sandeep kshirsagar असतील, नमिता मुंदडा असतील, विजयसिंह पंडित असतील यांनी हा विषय अतिशय आक्रमकपणे लावून धरला. सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाडांनी तर अक्षरशः सभागृह दणाणून सोडलं. या आमदारांच्या प्रयत्नामुळेच बीड जिल्ह्यामध्ये जे दहशतीचं साम्राज्य उभं राहिलंय ते किती मोठं आणि विकृत स्वरूपाचं आहे याची जाणीव सभागृहालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला झाली. जितेंद्र आव्हाडांनी तर थेट वाल्मिक कराडांचं नाव घेऊन हल्ला चढवला. त्यामुळं जो मीडिया दबक्या आवाजामध्ये वाल्मिक कराडांबद्दल बोलत होता तो उघडपणे वाल्मिक कराडांबद्दल बोलायला लागला. एरवी कोणत्याही छोट्या छोट्या मुद्द्यांवर विधान भवनात गदारोळ होत असतो, पण या दोन दिवसीय चर्चेत टाचणी पडली तरीही आवाज यावा एवढी शांतता होती. एक एक सदस्य संतोष देशमुखांना किती क्रूरपणे मारलं गेलं याचे तपशील सभागृहाच्या समोर मांडत होता. संतोष देशमुखांच्या पोस्टमार्टम रिपोर्टनं सुद्धा या क्रूरतेवर एक मोहरच उमटवली. हा आटपाणी पोस्टमार्टम रिपोर्ट बघितल्यानंतर सुदर्शन घुले आणि इतर गुन्हेगार किती क्रूरपणे वागले याची जाणीव होते. हा रिपोर्ट बघितल्यानंतर मला अक्षरशः अर्धा तास काही सुचतच नव्हतं. काय आलं या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये, त्यातले काही तपशील मी तुम्हाला सांगतो. संतोष देशमुखांच्या शरीरावर एकूण छप्पन्न वळ आहेत.
पण याचा अर्थ त्यांना फक्त छप्पन्न फटके मारले गेलेत असं नाही आहे, तर अनेक ठिकाणी एकापेक्षा जास्त फटके मारले गेलेत. याबद्दल मी एका डॉक्टरांशी चर्चा केली. त्यांच्या मतानुसार संतोष देशमुखांना एकूण दोनशे ते अडीचशे फटके मारले गेले असावेत. याचा अंदाज डॉक्टरांनी कसा बांधला? तर संतोष देशमुखांच्या शरीरात मारहाणीनंतर जवळपास दीड ते दोन लिटर रक्त सांगळलेलं सापडलं. यावरून डॉक्टरांनी हा अंदाज बांधलाय. आता तुम्ही विचार करा, एखाद्या माणसाला दीड तास सलग मारहाण होते, त्याच्या शरीराच्या प्रत्येक भागावर वळ आहेत. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार त्यांचा चेहरा असो, पाठ असो, छाती असो, हात असो, पाय असो, या सगळ्या अवयवांवर वळ आहेत. एखाद्या व्यक्तीला जेव्हा दोनशे ते अडीचशे फटके मारले जातात त्यावेळी त्याचा जीव काय म्हणत असेल, तो विचार करून सुद्धा मन सुन्न होतं. एवढ्या अमानवी घटनेत वाल्मिक कराडचं नाव येतं, त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला जातो. याचं कसलंही गांभीर्य न बाळगता काही लोक त्याच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल निर्लज्जपणे मोर्चे काढतात. हे बघून आपण माणसांच्याच समाजात राहतोय ना असा प्रश्न पडतो. आणि हे सगळं कशासाठी? तर फक्त वाल्मिक कराड आपल्या जातीचा आहे म्हणून. खरं तर ही गोष्ट मला बोलायची नव्हती, पण सोशल मीडियावर शेअर केल्या जाणाऱ्या पोस्ट असोत, त्यावर येणाऱ्या कमेंट असोत, या सर्व गोष्टी मानवतेला लाज वाटाव्यात अशाच आहेत. आपण कशाकडेच मानवतेच्या दृष्टिकोनातून बघणार नाही आहेत का? की प्रत्येक गोष्टीकडे आपण जातीयतेच्या विषारी नजरेतूनच बघणार आहोत? याचा पण विचार करण्याची गरज आहे. या सगळ्या घटनेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अतिशय गांभीर्याने घेतलंय असं दिसतंय. या केसबद्दल त्यांनी ज्या घोषणा केल्यात त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. त्यांनी काय घोषणा केल्यात आणि त्याचे काय परिणाम होणार आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी पोलिसांकडून हलगर्जीपणा झाला हे मान्य केलं. त्याबद्दल त्यांनी पाटील नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड केलं. त्यासोबतच बीडच्या एस पींची बदलीसुद्धा केली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खंडणी आणि इतर प्रकरणातल्या गुन्हेगारांवर मोक्का लावणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. वाळू माफिया असतील, भूमाफिया असतील, या सर्वांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले जाणार आहेत. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एस आय टी स्थापन करून संतोष देशमुखांच्या खुनाची चौकशी केली जाणार आहे. एवढंच नाही तर बीडमध्ये जी गुन्हेगारीची इकोसिस्टीम तयार झाली आहे त्या इकोसिस्टीमबद्दल न्यायालयीन चौकशी केली जाणार आहे. आणि या चौकशा वर्षानुवर्षे चालत राहणार नाही आहेत, तर तीन ते सहा महिन्यात त्या पूर्ण केल्या जाणार आहेत असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यासोबतच संतोष देशमुखांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत केली जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले हे सर्व निर्णय बघता त्यांनी हे प्रकरण अतिशय सिरियसली घेतलंय असं दिसतंय. आता फक्त या चौकशा खरंच निपक्षपातीपणे झाल्या तर देवेंद्र फडणवीस खरंच बदललेत असं मान्य करावं लागेल. पण हे सगळं असलं तरी या निमित्ताने माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहेत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे walmik karad हे धनंजय मुंडेंचे फक्त निकटवर्तीयच नाही आहेत, तर ते धनंजय मुंडे यांचा पर्यायी शब्द म्हणून बीड जिल्ह्यात वावरत आहेत.
त्यामुळं dhananjay munde मंत्रिमंडळात असणं म्हणजेच walmik karad हे स्वतः मंत्रिमंडळात असणं. मग जर dhananjay munde मंत्रिमंडळात असतील तर या जाहीर झालेल्या चौकशा खरंच निपक्षपातीपणे होतील का, की आकाश सोडले जातील आणि शागिर्दांना शिक्षा होईल, हा प्रश्न माझ्या मनात येतो. तसं होऊ नये याची सर्वस्वी जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनाच घ्यावी लागणार आहे. कारण मी बदललो आहे असं ते वारंवार सांगत आहेत, तरीही ते बदललेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांच्यासमोर हा खूप मोठा चान्स असणार आहे. ते निपक्षपातीपणे चौकशी घडवून आणतील आणि संतोष देशमुखांना न्याय मिळवून देतील अशी आशा करूयात. आता हे सर्व विश्लेषण ऐकल्यानंतर आणि हे सर्व तपशील बघितल्यानंतर वाल्मिक कराडांना वाचवलं जाईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.